नमस्कार, आज आम्ही हिंदू जनसंघर्ष समितीतर्फे कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक निवेदन देण्यात आलो आलो होतो. साधारणतः पाच वर्षे जर काय कारभार बघितला तर विदाऊट लोकप्रतिनिधी कारभार हा प्रशासकीय कारभार चालू आहे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये. तर कोल्हापूर महानगरपालिकेला कोट्यावधी रुपयाचा निधी विकास कामांसाठी येतोय, त्याच पद्धतीनं नागरिकांकडून वेगवेगळ्या करा करामार्फत हा निधी येत असतोय. तर हा निधी प्रामुख्याने कोठे खर्च व्हायला लागलाय किंवा कुठे जायला लागलाय, काय निधीची म्हणजे तसं बघायला गेलं तर मध्यंतरी एक प्रकार घडला की कामच झालेलं नाही खरं, पण ठेकेदाराला पैसे अदा करण्यात आले. मग अशा पद्धतीनं जर का हा कारभार चालू असेल तर या संदर्भात आपण प्रामुख्यानं आज प्रशासनाला कोल्हापूर महानगरपालिकेचे गेल्या पाच वर्षातील किंवा सहा वर्षातील ऑडिटच्या संदर्भात आम्हाला रिपोर्ट मिळावा या संदर्भात आपण आज निवेदन द्यायला आलो होतो. म्हणून ही नागरिक समस्या समिती पारित करावी. त्याच पद्धतीनं जो कर येतो तुमच्याकडे म्हणजे मालमत्ता, त्यावेळेला लोकप्रतिनिधींचा अंकुश असायचा त्या व्यवहाराने. आता प्रशासकीय राज आहे, तर प्रशासकीय राजमध्ये नगर नवीनता आहे की ऑडिट झालेलं आहे की नाही झालेलं आहे. तर त्या अनुषंगानं आपण एक नागरिक पारदर्शक समिती एक नेमावी की बाबा हे प्रशासकीय ज्यावेळेला कारभार असतो
आता आपल्या ऑलरेडी अठरा पासून एकवीस पर्यंत आताच मी करून घेतलेले आहे.
घेतलेलं आहे.
ते थोडं लॅग करून येतात आपल्याकडे आणि तो टीम आपल्याकडे पूर्ण वेळ असतात. त्यांच्या आता तीन वर्षाच्या एकंदरीत आपण
तो नागरिक त्यांना सुविधा मिळाव्यात ह्यासाठी तो भरत असतो. एक एक रुपयाचा विचार करून भरत असतो आणि एक एक रुपयाचा हिशोब पण नागरिक त्यामुळे आम्ही इथलं बोलतो.
इकडे
पळवापळवीचं सगळं भानगडी सगळ्या दिसून आलं. तर मॅडमकडनंच असं कळण्यात आलं की आज गायत म्हणजे साधारण पाच ते सहा वर्ष झालं ऑडिटच झालेलं नाही. मॅडमचं असं म्हणणं होतं की दोन हजार एकोणीस, वीस आणि एकवीस हे आत्ता ऑडिट झालेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला कोणता तर एक नागरिक असा विषय किंवा प्रश्न घेऊन जाणार त्यावेळेला फक्त प्रशासन हे उत्तर देणार का? वास्तविक बघायला गेलं तर हे ऑडिट जनतेसाठी खुलं करण्यात यावं असं कायदेशीर तरतूद आहे. तर आज तागायत हे ऑडिट का थांबवलं गेलं? मग या ऑडिट थांबवण्याच्या मागं काय वेगळा कारभार चालू आहे का? घोटाळा नेमका कितीचा आहे, किती कोटीचा आहे, काय घोटाळा थांबवण्यासाठी किंवा झाकण्यासाठी या गोष्टी चालू आहेत का? तर प्रामुख्यानं आज मॅडमना आपण सांगितलेलं आहे की तात्काळ हे ऑडिट करून ऑडिट रिपोर्ट आपल्याला येणाऱ्या तीस दिवसामध्ये देण्यात यावा समितीला आणि नागरिकांसाठी पण तो खुला करण्यात यावा की नागरिकांना पण जो त्यांचा कराचा पैसा आहे एक एक रुपया हा कुठल्या विकास कामासाठी वापरला जातो का तो अधिकाऱ्यांच्या खिशात जातो किंवा भ्रष्टाचारांच्या खिशात जातो, हे फार महत्वाचं आहे. हे सगळं सर्व काही गोष्टी या ऑडिटमधनं सर्व नागरिकांच्या समोर येणार आहेत. तर मॅडमनी पण आपल्याला तेच आश्वासन दिलेलं की जे मागील ऑडिट आहे त्या संदर्भातला रिपोर्ट आपण तुम्हाला देऊ आणि जे एकवीस, बावीस, तेवीस ह्या तीन वर्षाचं ऑडिट होणार आहे. वास्तविक बघायला गेलं तर मॅडमना आम्ही सांगितलेलं आहे की आज तागायत आजच्या दिवसापर्यंत ऑडिटचा रिपोर्ट आम्हाला पाहिजे, ह्यो तात्काळ पाहिजे.
देतो देऊया हे इथनं पुढे चालणार नाही. आम्हाला आमचा पैसा कुठं मुरालेला आहे, कुठं जायला आहे हा विचारण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जर काही या पद्धतीनं कारभार चालू राहिला आणि जर काही ऑडिटचा रिपोर्ट आम्हाला मिळाला नाही तर या संदर्भात उग्र आंदोलन छेडले जाईल.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.